नमस्कार रसिक हो, मला ओळखलत? मी ऊ <laughs> ऊ ऊ महान अशा राजाच्या शय्यागृहाची अनभिषिक्त सम्राज्ञी मंद विसर्पिणी नामक ऊ बोलते. या राजाच्या रक्ताचं अतिशय आनंदानं शोषण करत मी जगत होते. सत्तापिपासू नेता आणि रक्तपिपासू ऊ आमच्यात तसूभर देखील फरक नाही बरं. मी आणि माझं कुटुंबच या राजाच्या रक्ताचे एकमेव मालक आहोत अशा उन्मादात जगत होते मी. आणि एक दिवस माझ्यासारखाच रक्तपिपासू अग्निमुख नावाचा ढेकूण, जो बऱ्याच जणांना त्रास देऊन फिरत फिरत माझ्याकडं काहीशा आशेनं आला. रक्ताचं नातं असलेल्या त्या ढेकणाला पाहून मी म्हटलं, अरे अग्निमुखा, तू कसा माझ्या साम्राज्यात येऊ पाहतोयस? हे स्थान तुझ्यासाठी योग्य नाहीये, त्यामुळे तू निघून जा. आपलं सहजीवन शक्य नाहीये. त्यावेळी तो म्हणाला, हे ऊ, आपलं रक्ताचं नातं आहे. आपला गृहस्थ धर्म सांगतो की आपल्या घरी आलेल्या दुर्जनाचं देखील आगत स्वागत करावं, ज्यामुळं स्वर्गाची प्राप्ती होते. शिवाय मला अनेक प्रकारच्या शोषणांचा अनुभव आहे. मी आजपर्यंत ज्यांचं शोषण केलंय त्यांच्या आहारदोषामुळं कडू, तिखट, आंबट अशा चवी मला अनुभवायला मिळाल्या. पण तू ज्या राजाचं शोषण करते आहेस ना, तो विविध प्रकारच्या स्वादिष्ट आहाराचं भक्षण करतो, त्यामुळं त्याचं रक्त निश्चितच मधुर असणार असं मला वाटतं. <laughs> असंही आपलं दोघांचं रक्ताचं नातं आहे की नाही, त्यामुळं आपण दोघंही या राजाच्या रक्ताचं परस्परांच्या सोयीनं निश्चितपणे शोषण करू. मी तुझ्या घरी आलोय आणि चांगल्या रक्ताच्या आशेनं भुकेजलोय, त्यामुळे मोठ्या अपेक्षेनं तुझ्याकडे आलोय. त्यामुळे हे ऊ, तू एकटीनं या राजाचं शोषण करणं हा धर्म नव्हे.
त्याचं हे बोलणं ऐकून मला देखील दुर्दैवी उपेक्षित ढेकणाची दया आली. मी म्हणाले, अरे अग्निमुखा, राजा निद्राधीन होतो ना, त्यावेळी मी त्याच्या रक्ताचं शोषण करते, पण तू तर अत्यंत दंगेखोर, चंचल, हल्लाबोल करणारा अग्निमुख आहेस. त्यामुळे उतावीळपणे तू काही करशील तर ते माझ्या अंगाशी येईल. तेव्हा माझी तृप्ती झाल्यावरच तू तुझं कार्य सुरू करावंस, आणि हे मान्य असेल तरच तू वाटेकरी होऊ शकशील. तेव्हा अधीरपणे अग्निमुख म्हणाला, मी देवगुरूंची शपथ घेऊन सांगतो की तुझं शोषण पूर्ण होईपर्यंत मी कुठलीही गडबड करणार नाही. आमच्यातील परस्पर युतीनंतर मी उ आणि तो अग्निमुख आपापल्या कामाला लागलो. दरम्यान राजा आपल्या शय्येवर येऊन आडवा झाला आणि म्हणतात ना, स्वभावो नोपदेशेन शक्यते कर्तुमन्यथा सुतप्तमपि पानीयम पुनर्गच्छति शीतताम. या न्यायाप्रमाणे अग्निमुखानं आपल्या लालची आणि अतिरेकी स्वभावानुसार पूर्ण झोप न लागलेल्या राजाच्या शरीरावर आक्रमण केलं. झालं, त्याच्या आतताईपणानं राजा सावध झाला. त्यानं आपल्याला अचानक झालेला दंश हा ढेकूण अथवा तत्सम अन्य कीटकाचाच असणार हे जाणून सेवकांना शोध घेण्याची आज्ञा केली आणि आपला पलंग सोडून तो दूर झाला. त्याच्या आज्ञाधारक सेवकांनी त्याच्या शय्यागृहातील चादरी शालींचा कसोशीनं शोध सुरू केला. तेव्हा अत्यंत चपळाईनं अग्निमुख पलंगाच्या खाचेत अदृश्य झाला आणि मी बिचारी बेसावध असताना राजाच्या वस्त्राच्या घडीत पकडले गेले. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ असंच होतं बरं सत्ता पिपासेपायी मैत्री करणाऱ्याचं. माझं काय बिचारीचं, मी साधी ऊ, पण तुम्ही मात्र जाग करा बरं तुमच्या नेत्यांना.